नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
व्हाईस ऑफ मिडिया जत यांच्या वतीने ओळखपत्राचे वाटप, बैठकीचं आयोजन. व्हाईस ऑफ मिडिया शाखा जत यांच्या वतीनं इथं बैठकीचं आयोजन केले होते. बैठकीत उपस्थित पत्रकारांना संघटनेची आगामी ओळखपत्र देण्यात आले. तसेच शिर्डी येथे होणाऱ्या भव्य अधिवेशनात जास्तीत जास्त पत्रकार सहभागी होण्याच्या दृष्टीने सूचना करण्यात आली आहे. यापुढे दर महिन्याला मिटिंग घेऊन संघटनेच्या कामाचा आढावा घेण्यात आलाय. पत्रकारांच्या अडीअडचणी समजून त्या सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचं ठरलंय. याबरोबरच ज्या पत्रकारांची ज्यांची पाल्य दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झाल्यात अशा पत्रकारांनी तातडीने आपले अर्ज सादर करावेत अशा सूचना देखील करण्यात आल्या. या बैठकीत संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चट्टर्गी, संकेत टाइम्सचे संपादक राजू माळी, उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, प्रसिद्धी प्रमुख संतोष पोरे, तालुका संघटक हनुमंत शिंदे, सुनील घाटके, प्रमोद मेटकरी आदी संघटनेचे पदाधिकारी हजर होते.